मयूर सर
हां.
येस.
नमस्कार.
नमस्कार.
आता मला सांगा, तुम्हाला उपचार केल्यानंतर कसं वाटतंय?
हॅलो.
छान वाटतंय.
हॅलो.
छान वाटतंय?
हो.
काय काय क- फरक पडला तुम्हाला सांगा.
बोल ना.
उठायला होतं एकट्याला.
हां, उठून दाखवा,
एकट्याला उठायला होतं.
हां हां.
उठून दाखवा. हं, चालून दाखवा.
मला फोन मेडिकलला गेलीस की फोन कर. मेडिकलला गेलीस ना की फोन कर हो.
टर्न घ्या.
दे.
हां, फिरतील ते, फिरतील. हां, फिरतील. शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड. या. हं. श्वास घ्यायला सांगितलेला ना?
हॅलो. मॉन्टर एल सी आहे का?
या या या, पुढे या.
मॉन्टर एल सी.
या.
द्या तिला पाच द्या मॉन्टर एल सी.
इकडे बघा. चालता येतंय? खुश आहे का तुम्ही जरा?
हां.
हां, बरं वाटतंय ना?
हो.
तो डावा हात दाखवा, डावा हात.
मॅडम, रसपाचक किती देऊ?
हां, उचला.
हात जरा उचलता नाही.
हां, मगा मगाशी जेव्हा उपचार करायच्या आधी तो जरा जड होता, तो आता कमी झाला का?
जड लागतो. हो. आता जरा कमी झाला, हालतोय.
है ना?
हो.
हां, सरांनी दिलं.
आणि डावा पाय
हां.
तेव्हा पण फ्री झाला एकदम.
फ्री झाला नक्की?
हो. हो.
त्याने फरक पडेल.
म्हणजे आता तुम्हाला जे आयुर्वेदिक पथ्य सांगणार आहे ते तुम्ही पाळणार का?
कालच मला
हो, पाळणार.
बरोबर ना?
हो.
आणि औषध उपचार घेणार का पुढचे पण?
हो. हो.
त्याच्यासाठीच आहे.
मग तुम्हाला आता कॉन्फिडन्स आला का तुम्ही बरे होऊ शकता म्हणून?
वजन वाढेल, पोटाची घाण साफ होईल
हो हो.
नक्की ना?
आणि
हो.
किती दिवसात तुम्हाला, म्हणजे किती तासात फरक पडला आपल्याकडे?
हे नाही राहणार, तुमच्या पोटात घाण नाही राहणार.
अर्धा तास.
ओके.
आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला अशक्त नाही वाटणार, एकदम कामाला उत्साह येईल.
आणि मागच्या वेळेस मी तुम्हाला काय सांगितलेलं रक्तदाब वाढवण्यासाठी काय औषध दिलेलं? मी काय दिलेलं तुम्हाला?
सांगते तो.
फ्रेश फ्रेश.
पाणी प्यायला सांगितलं आणि काय ते?
हो.
हां, आणि तुम्हाला आता स्पष्ट बोलता येते का?
हो, येतोय.
है ना?
हो.
जरा तुम्हाला शरीरामध्ये जरा चेंजेस झाले, म्हणजे आता फक्त राहिलं काय मुद्दा पथ्याचा.
हात.
योगा किती तास करता?
पाळणार ना
हो.
एक तास तरी.
नक्की? ठीक आहे, चला, thank you.